आज मी तुमच्याबरोबर मखाण्यांच्या खीरची रेसिपी शेअर करणार आहे. त्यासाठी मी गॅसवर ठेवलेली आहे पॅन. पॅनमध्ये एक टीस्पून मी घेतलं तूप आणि तूप छान असं कढईमध्ये स्प्रेड करून घेतल्यानंतर एक बाऊलभर मखाणे मी याच्यामध्ये घेतले आणि मखाणे आपल्याला लो फ्लेमवरच रोस्ट करायचे आहे, गॅसची फ्लेम हाय नाही करायची. आणि लो फ्लेमवर मी छान असे मखाणे भाजून घेतल्यानंतर ते मी असे आपण म्हणतो ना आबडधोबड असे ते ग्राइंड करून घेईल थंड झाल्यानंतर. तर मखाणे छान रोस्ट झाले, भाजले गेले. त्यानंतर मी त्यांना प्लेटमध्ये काढून घेतलं आणि इथे कढईमध्ये एक साधारण पावशर टू फिफ्टी एम एल दूध मी कढईमध्ये ॲड केलं. गाईचं दूध आहे हे. आणि मखाणे मी असे आबडधोबड म्हटल्याप्रमाणे असे मिक्सरच्या पॉटमध्ये ग्राइंड करून घेतले आणि ते त्या दुधामध्ये ॲड केले. आणि आजच्या मखाण्यांच्या खीरला मी एक हेल्दी ऑप्शन म्हणून गुळाचा वापर करणार आहे. तुम्ही हवं तर साखरेचाही वापर करू शकता. आणि हो, ज्या वेळेस मी मखाण्यांच्या खीरमध्ये इलायची पावडर आणि ड्रायफ्रूट ॲड केले तेव्हा कॉल आला होता, तर ते शूट नाही झालं. तर मी इलायची पावडर आणि ड्रायफ्रूट आणि तुम्ही बघू शकता गुळही इथे ॲड केला आणि छान अशी लो फ्लेमवर पाच सात मिनटं खीर अशी शिजवून घेतली. तर ही खीर तुम्ही अशी उपवासालाही खाऊ शकता किंवा ॲज अ स्वीट डिश म्हणून देखील खाऊ शकता. छान लागते. मखाणे आपल्या हेल्थसाठी चांगलेच आहे. हे बघा, इथे तुम्ही बघू शकता मी काजू आणि बदाम ॲड केले, त्याचबरोबर इलायची पावडर देखील टाकली आहे. तर अशा पद्धतीने मी बनवली मखाण्यांची खीर. तुम्ही कशी बनवता कमेंट करून सांगा मला.
आज संडे असल्यामुळे जसं मी तुम्हाला सांगितलं, प्रशांतजी दुपारनंतर होतात फ्री. आता पुष्कळ तीन वा तीन सव्वा तीन वाजले, साडेतीन वाजले साधारण, तीनला वगैरे आले ते घरी.
साडेतीन.
लंच केलं फटाफट पाच मिनिटामध्ये आणि आम्ही आता निघालो आहोत निघालो आहोत आम्ही मूवी बघण्यासाठी. तर ॲक्च्युली मला ऋतिक रोशनचा फायटर मूवी बघायचा होता, एक मिनटं, परंतु तो नाहीये.
इकडे कर.
तर आता बघू आम्ही कुठला मूवी बघवते. प्रशांतजी काहीतरी सांगताय.
नाही, लास्ट संडेला मी मूवी दाखवायला घेऊन जायचं असं सांगून अं, हिला फक्त गोल गोल फिरवून साईडवर घेऊन गेलो, पण ह्यावेळेस मी तिला नक्कीच दाखवणार मूवी.
हा, आज परत मूवीचं नाव घेऊन चालले. माहित नाही आता खरंच मूवी दाखवतील का गोल गोल फिरून घरी घेऊन येतील. आणि मी प्रशांतजींना आहे ना टी शर्ट घालायला लावते. ती मला प्रशांतजी ना मला प्रशांतजी टी शर्ट मध्ये खूप छान वाटतं, पण ते ना थोडं ते कसं पॉलिटिकल बॅकग्राऊंड असल्यामुळे त्यांना असे <laughs> राजकारणी लोकांसारखे व्हाईट शर्ट वगैरे घालायला आवडतात. त्यांनी घातलं होतं, मी त्यांना ते चेंज करायला लावलं आणि त्यांनी केलं पण माझ्या सांगण्यावर. आता आम्ही बघू आता कुठली मूवी बघू काय ते. मेसेज केलाय प्रशांतजींना, यशोदा हॉस्पिटलची ट्रीटमेंट घ्या असं. आता यशोदा हॉस्पिटल गेलं ना, मला आठवलं. मुसापेठ, हाफिज पेठ, हे पेठ पेठ काय इकडच्या नावांमध्ये मला कळतच नाही.
आपल्याकडे पुण्यामध्ये माहिती आहे तुला सदाशिव पेठ,
आमिर पेठ ही काय? हा,
म्हणजे पेठच त्यावेळेस जे बाजारपेठा असायच्या ना त्यांचे नाव असायचे.
सिनेपोलिसला बघायचा होता मूव्ही. सव्वा चारचा मूव्ही होता, एक तासाचा ट्रॅव्हल होतं. म्हटलं चला सव्वा तास आहे, आपण पोचून जाऊ. आणि लक बघा कसं काम करतं, बॅड लक गुड लक. चार वाजले, जवळ आलो आम्ही, पाच मिनिटावर राहिलं होतं आणि गाडीतलं डिझेल संपलं. असं आमचं प्रशांतजींचं काम आहे. त्यांच्या डिझेल भरण्याचं सुद्धा त्यांच्या लक्षामध्ये राहत नाही आता बरं. आणि त्यांचा कायमचा प्रॉब्लेम आहे, त्यांच्या लक्षात राहत नाही. फुल करून घेता आणि मग नंतर लक्षातच राहत नाही त्यांच्या. तर कॅन होती डिक्कीमध्ये, आता कॅन घेऊन ऑटोने गेले डिझेल घ्यायला. आता गेला पिक्चर स्टार्ट गेल्यावर काय इंटरेस्ट राहील ना मग, काय माहिती आता पुढे काय होईल. आणि अशा पद्धतीने आमचा पिक्चर सुरू झाला. जवळजवळ अर्धा तास लेट झालेला आहे. नंबर इतके. मूवी स्टार्ट होऊन अर्धा तास झालाय, त्यामुळे आम्ही नेक्स्ट मूवीचं सेवन थर्टीचे तिकीट घेतले आणि आता ऑलरेडी साडेचार वाजत आले. तर तीन तास आम्हाला आता मॉलमध्ये स्पेंड करायचे, कारण अर्धा तास मूवी निघून गेला, मग बघण्यात काही पॉइंट नव्हता, म्हणून नेक्स्ट मूवी.
बऱ्याच मैत्रिणी म्हटल्या की वजनाचा एवढा विचार करू नका, खा प्या मजा करा. आणि बऱ्याच दिवसापासून अनहेल्दी काही खाल्लं नव्हतं. आज मॉलमध्ये आलो होतो, बाकीच्या सगळ्या लोकांनी खाता लोकांना खाताना बघून मलाही खाण्याची इच्छा झाली आणि मग मीही माझ्यासाठी ऑर्डर केला हा आयटम, जो की मला खूप आवडतो, पण मला त्याचं नाव नीट प्रोनाऊन्स करता येत नाही, माझी टंग स्लिप होते. त्यानंतर आम्ही खाल्ली दहीपुरी. प्रशांतजींना आग्रह करून म्हटलं एक तर खा, कारण त्यांनी खाल्लेलं होतं मटण.
हॅलो ब्लॅक डॉग, हे बघा एकाने गॉगल लावून घेतला आणि एक बघा जेक काढून बघले. प्रशांतजींच्या फोनला गार्ड टाकण्यासाठी आलो आम्ही आता इथे. तिथे इथे मला हे दोन क्यूट क्यूट डॉगी, त्या बाजूला पण दोन आहे ऍक्च्युली.
आणि मी कॅमेरा चालू करताच प्रशांतजींनी केला एक जोक, जो ऐकून मला खूप हसायला आला आणि म्हणून मी ते व्हॉइस ओव्हर करते. मग प्रशांतजी बरेच जोक करत असता.
आता मूवीच्या टायमापर्यंत टाइमपास करायचा आहे. प्रशांतजींना म्हटलं टी शर्ट घेऊन घ्या, तर एका शॉपमध्ये आलो टी शर्ट घेण्यासाठी प्रशांतजींना. एक दीड तास बाकी आहे अजून, बघू आता. आणि प्रशांतजींनी हा टी शर्ट घेतलेला आहे माझ्या चॉईसचा.
बघूया. Scanner
T शर्टमध्ये छान दिसतं असं मला वाटतं.
six three zero double nine double two three four two.
आणि एक तासापेक्षा जास्त वेळ झाला आम्ही आता इथे बसलेलो आहोत, कारण आमच्या दोघांचेही पाय दुखतात, त्याच्यामुळे मॉलमध्ये किती फिरणार ना, फिरून फिरून अजून पाय दुखले असते, त्याच्यामुळे हे बघा. परंतु आम्ही आमच्या आमच्या मोबाईलवर लागलेलो आहोत, टाइमपास करत आहोत.
नाही, माझ्या मीटिंग ते मिनिट्स ऑफ the meeting.
हां, ओ वाव, प्रशांतजी इथेही काम करताय, परंतु मी टाइमपास करते. तर आता सातला दहा कमी आहे, साडेसातचा मूवी आहे, अजून चाळीस मिनटं आहे तरी पिक्चर सुरू व्हायला. बापरे, महागात पडला हा पिक्चर बघणं. हा आर्टिकल थ्री सेवन्टी यामी गौतमचा मूवी आहे, तर तो बघणार आहोत.
आर्टिकल थ्री सेवन्टी मूवी छान होता आणि आम्ही चांगलाच एन्जॉय केला. इथे तुम्ही बघू शकता आम्ही पॉपकॉर्न घेतले. ॲक्च्युली प्रशांतजींना मूवी बघताना पॉपकॉर्न खायला खूप आवडतं, पण पकडायचं मात्र मी आणि खाणार ते. त्यानंतर ते माझ्यासाठी घेऊन आले पनीर पिझ्झा, जो की खूप यमी आणि टेस्टी होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.